हाय, बोला. कपिल, बोला, काय म्हणताय? जेवण झालं का? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का? हो, झालं. ओके. काय म्हणताय, कसे आहात? हो, आमचं झालं, आत्ताच झालं. बाकी काय म्हणताय, कॉलेजचं काय हाल हवा? बरे आहो, तुम्ही कशा आहात? मस्त आम्ही पण. मम्मी पप्पा कसे आहेत? सगळे ठीक आहेत. ओके. परीक्षा झाली का? बाळासाहेब दादा, लाईक केलं आहे ताई साहेब. नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल, आभारी आहे. झालं का जेवण दादा?
लाईव्हवरती येणारे लाईक डन करा. हो, झाली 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 एकदाची परीक्षा. लाईव्हवरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बॉल बरोबर खेळाले का ते?
उडी मारतो.
जेवण झाले का ताईसाहेब? हो दादा, आत्ताच झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? घरची मंडळी सगळी बरी आहेत का? शेती कशी चालली? मस्त. आता टोकणी चालू आहे त्या. भात लावून झाला ना, आता टोकायचं चालू आहे. भुईमुग वगैरे. भुईमुग पण झालाय तसा, पण कडधान्य चाललेत ना, घेवडा वगैरे असं टोकायचं काम. त्याच्यामुळे व्हिडिओ टाकाय वेळ नाही आणि काय नाही, लाईव्ह पण घेत नाही. शेती पडेल बघायचं.
नाही पडते, वर जातंय, खेळतंय.
लाईव्हवरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. आमच्या इकडे पावसामुळे पेरणी राहिली आहे काहींची. हो, आमच्या इकडे पण लेटच झाले पेरण्या वगैरे, कारण पाऊसच होता ना तेवढा. त्याच्यामुळे तर आतापर्यंत उगवून यायला पाहिजे होतं भुईमुग वगैरे, पण पाऊस असल्यामुळे झालंच नाही ना. आता काय करणार पावसाच्या पुढं? तोच प्रॉब्लेम झालाय सगळ्यांचा, लेट झाले सगळं. अजून आमच्या इकडे पण राहिली ती, फक्त आता सरी पडे, सऱ्या वगैरे हे करायचं काम चालू आहे. बऱ्याच जणांचे राहिले ते. पावसामुळे तर आम्ही भात लावला.
तात्या भाऊ नमस्कार दादा, कसे आहात? जेवण झालं का? लाईव्ह घेत नाही त्याच्यामुळं काही. राम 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 बोला. तिला खाली घ्या, नाही तरी मोबाईल फाडेल.
खाली बरोबर.
गाडी चालू आहे का?
नाही.
अहो, झालं का जेवण तुमचं? झालं तुमचं? झालं का जेवण दादा? काय म्हणता, तुम्ही कसे आहात? वहिनी साहेब कसे आहेत? कुठे असता? लाईव्ह घेत नाही. नाही अहो, शेतीतली कामं चालू आहेत दादा, त्याच्यामुळे व्हिडिओ पण नाही ती आणि लाईव्ह पण नाही. दाजींना नमस्कार सांगा. ओ दाजी, नमस्कार तुम्हाला.
कोण आहे?
बंधू आहेत आमचे तात्या भाऊ.
तात्या भाऊ नमस्कार म्हणा दाजी.
नमस्कार म्हणतात. एकादशीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. धन्यवाद तुम्हाला पण. वहिनी साहेब कशा आहेत? आणि लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद अगदी मनापासून. लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. अहो, लाईव्ह घेत नाही म्हणून तर म्हटलं आज जरा थोडा वेळ घ्यावी. तुम्हाला बाबा भरपूर टाइम असतो, आम्हाला नाही तसं होत. पण लवली सिंग लाईक डन, धन्यवाद. झालं का जेवण लवली सिंग? लाईव्ह वरती येणाऱ्यांचं स्वागत आहे. हो का? 12च्या पुढं का? 12 वाजून गेल्यानंतर माझी चालू असली तर तुम्ही मला सांगा, 12 वाजलेत बंद करा. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद लवली सिंग. बोला, जेवण झालं का तुमचं? अजून आहे वेळ, थोडा वेळ घेणार आहे तर नाही 12पर्यंत थांबत मी. तात्या भाऊंनी सांगितलंय ना, नवीन नियम आहेत म्हटल्यावर. हो हो, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
दोन वेळा लाईक डन केलंय का? लाईव्ह वरती येणाऱ्यांचं स्वागत आहे. दात्या भाऊ, 3 नंबर लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. काय नील, लग्न काय मला जाऊ द्या ना घरी. दाजी वाजले की 12. लग्नाचे भानगड झाले, जेवणाचे बिल लाखाच्या भावात. <laughs> दोन अंगठे म्हणजे हो. ओके, धन्यवाद. लाईव्हचा आज काहीतरी प्रॉब्लेम होते बरं का. का हो, काय प्रॉब्लेम झालाय का? शुभरात्री, शुभरात्री लवली सिंग. जेवला का राव तुम्ही? हो, जेवण झालं. तुझं झालं का जेवण नील?
गेलाय पाटील रे.
गोकुळ पाटील काय म्हणते ती? लाईक डन, धन्यवाद गोकुळ पाटील. बरोबर. कुठून आहात तुम्ही गोकुळ पाटील? पहिल्यांदा पण आला होता ना बहुतेक लाईव्हला तुम्ही, मला असं वाटते नाव.
दे.
नील काय ते, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, मी नील पाटील आहे ना.
दाजीबा दाजीबा.
अरे गोकुळ पाटील कोण आहेत का नाही त्यांना म्हटलं रे बाळा, तुला नव्हे.
दाजी.
तू माहिती आहेस आम्हाला. लाईव्ह वरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. नील, जेवण झालं का तुझं? असू ते खेळत बसून ते लवकर नाही झोपणार आहोत ते.
ते बॉलर काय माहिती का? असं बसलं. होय, हे असं नाही, असं बसलं पिक्चर मध्ये पडलं काय काय.
पडलं असेल बॉलवर. सकाळी पण तसं काय बरं म्हणते घ्या. म्या युट्यूबच्या घरच्यांना पण माहीत आहे, हा बाबा लई आगाऊ आहे. <laughs> होय होय, तेवढं आहे बघ नील, खरं आहे, खरं आहे. माहिती आहे सगळ्यासनी तुला लई आगाऊ आहेस ते.
आईची तब्येत आहे का रे बरी नील? ते दरवाजा हे केल्यामुळे वायफाय चाललं ना बघा. माझा बॅलन्स संपलाय मोबाईल. उद्या टाका तेवढं बॅलन्स.
हं, दे. हं. आता लाव काय? लाव.
नाही बाई, इथं येतंय की.
लाव की.
पण सगळे बरे म्या सोडून बघा. तुला एकदाच काय रोग लागलाय मला सांग बरं नील जरा.
श्रावण
सारखा तू का नाही सगळे चांगले तू सोडून तुला एकदाच सांग काय झाले ते. दाजींना पाठवते औषधे घेऊन तुला.
लाडा म्हणा औषध त्यावर.
दाजींची औषधं तुला परवडतात का बघ.
हिरव्या मिरच्या म्हणा आणि बोराड्याच्या काट्या पण.
लाईव्ह वरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. बोल नील असेल तर. लाईव्ह वरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. लाईव्ह वरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. त्या बॉलवरनं ते खेळताना रोज पडते.
असंच पडतंय.
सकाळी पण थडकले भिंतीला एवढं जोरते बॉल.
उशीर बंद थांबला शांत नाही त्याची उडी मारते काय हो हो हो. बोलून.
लाईव्हवरती येणार नाही, लाईक डन करा, कमेंट करा.
लाईव्हवरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लाईव्हवरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. थोडा वेळ अजून घेते, बंद करते.
हम्म.
सकाळी पण. म्हणजे पोट भरून तर दूध पिलंय ना गं?
हम्म.
नक्की का? गरम दिलंय ना ते बनवले?
गार केलं मी.
नाही, पण ती थंड दूध नाहीच पित. आत्ता गरम केलेलं.
हम्म.
उगाच त्याचा पोट मारा नको. तिला आता मी ब्लँकेट घेतले ना, तिला त्या कलरचं ब्लँकेट कुठं दिसेना, त्याच्यामुळे ती वरती झोपेना झाले.
हम्म.
ती शोधते नुसते. लाईव्हवरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याला काय समजत असेल बघा की.
हम्म.
मंजूला.
म्हणजे?
शुभरात्री सर्वांना. जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वजण लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या लाईव्हला. घ्या काळजी. शुभरात्री पुन्हा एकदा. झोपणार नाही म्हणून त्याशिवाय. श्री स्वामी समर्थ.